श्री स्वामी समर्थ. आज आपण घरात लक्ष्मी असल्याचे काही संकेत सांगणार आहोत. ग्रह ताऱ्यांसोबत देवी लक्ष्मीची कृपा असणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये देवी लक्ष्मीबाबत बरंच काही सांगितलं जातं. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको. राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही. पण कधी देवीची आपल्या घरी कधी सोन पावलाने येते तेव्हा आपल्याला कधी कळतच नाही. तसेच आपल्याकडून कळत नकळत काही चुका होत असतात, म्हणून देवी घरातून निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा घरात वास असल्याचे काही संकेत आहे. ते संकेत ओळखून आपण वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी श्रद्धापूर्वक पूजन केलं पाहिजे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे, कारण देवी लक्ष्मीची कृपा ज्या भक्तांवर असते त्यांना पैशांची कधीच उणीव भासत नाही. आता ते 5 लक्षणं कोणती आहे जे देवी लक्ष्मी आपल्या घरात आहे असे सांगतात? तर बघा, पहिलं लक्षण आहे, जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड आपोआप आलं असेल तर आपली चांगली वेळ सुरू झाली आहे असं समजावं. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसाचे संकेत देते. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. आपण अशा वेळेस गाईला गूळ रोटी भरून तिचं स्वागत केलं पाहिजे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्यानं भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. तुमच्या कामाला निश्चित यश मिळेल हे त्याचे संकेत आहे. त्याचप्रमाणे चौथा संकेत आहे, तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की आपले दिवस चांगले येणार आहे. चिमण्यांसाठी आपण पाण्याची आणि दाण्यांची व्यवस्था करा. त्यानंतर पाचवा संकेत आहे, बाहेर फिरायला जाताना वाटेत जर आपल्याला पैसे मिळाले किंवा एखाद्या मंदिरात जरी आपण गेलो आणि वाटेत आपल्याला पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती स्थिती मजबूत होणार आहे, हे त्याचे संकेत आहेत. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर देवी लक्ष्मीची आपण मनोभावे पूजा करावी. देवीला कमलपुष्प अर्पण करावे. देवी लक्ष्मी आणि शुक्रग्रहाची कृपा प्राप्ती व्हावी यासाठी मंत्राचा जप करावा. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा आपण चैत्र नवरात्रात देखील सलग 9 दिवस जप करावा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.